एकोणीसला पार इथं पाणी घुसलेलं होतं. त्या गोष्टीला आता मला वाटतं पाच वर्ष होऊन गेलेत. इथली जवळजवळ तीस ते पस्तीस कुटुंब होती. तीस पस्तीस कुटुंब तीन महिने इथं शाळेमध्ये त्यांचा निवास होता आणि इथली पूर्ण त्यांची घरं वाहून गेलेली होती.
पुराचं जर म्हणणं गेलेत ना तुम्ही, हे पाणी आलं होतं इकडे बॅक साईडला एक मंदिर होतं, ते मंदिर पण आहे ना पाण्याने म्हणजे नाही का वाहून गेलं. तिथं आता काहीच राहिलेलं.
पूर आल्यानंतर आम्ही कळवल्यानंतर ते येऊन फक्त पाहून गेले, काहीही प्रगती नाही. असं करतो करतो म्हणता येईल.
पंचवीस सप्टेंबर दोन हजार एकोणीसला हा पूर आला. त्या दिवशी अक्षरशः एक अर्धा तासात पूर्ण खालचं बेसमेंट आणि त्यानंतर वरच्या जवळजवळ एक दीड फुटापर्यंत पाणी होतं.
दोन दिलं आहे बारकं, पण त्याच्या खाली आता जवळजवळ सात आठ फूट अजून परत खिंडार पडलं आहे, घुशी शिरतायत. त्याच्याविरुद्ध कंप्लेंट भरपूर केल्यात आम्ही, पण त्याचाही काही फायदा नाही होते. येऊन एखादा अधिकारी पाहून जातो, करतो करतो म्हणतो, परत काही होत नाही.
मध्ये हा जो हे पाईप पडलेले आहेत ते मी गेले तीन वर्षापासून हे पाईप बघतोय.
काल मागच्या दोन दिवसामध्ये जो पाऊस झाला त्याच्यामुळं इथं जी संरक्षक भिंत पाहिजे पूर पूर आल्यानंतरची ती काही बांधलेली दिसत नाही. अर्धवट अवस्थेत तुम्हाला दिसते बघा.
इथून पुढचा पाऊस हा क्लाउड बस्टिंग होईल. आता नाल्याची जी क्षमता आहे त्यापेक्षाही पाणी पा पाऊस पडल्यामुळे ती वाढली आणि त्या दिवशी अक्षरशः एक अर्धा तासात पूर्ण खालचं बेसमेंट आणि त्यानंतर वरच्या जवळजवळ एक दीड फुटापर्यंत पाणी होतं.
पुण्यात गेल्या आठ दहा दिवसांमध्ये तीन ते चार वेळा मुसळधार पाऊस पडला आणि या प्रत्येकच पावसात पुणे शहर आपल्याला तुंबलेलं पाहायला मिळालं. चक्क रस्त्यांवरती तीन साडेतीन फुटांपर्यंत पाणी साचलं होतं. कित्येकांच्या गाड्या वाहून गेल्या, काहींचे अपघात सुद्धा झाले, काहींच्या घरामध्ये पाणी शिरलं. अशा प्रकारे पुणेकरांची पुरती दैना या पावसाने केल्याचं पाहायला मिळालं. मात्र खरं तर यात पावसाचा दोष नसून यात दोष आहे पुणे महानगरपालिकेचा, कारण महानगरपालिकेने यंदाच्या वर्षी योग्यरित्या नालेसफाई केलीच नाही. कॉन्ट्रॅक्ट काढले गेले, तब्बल अकरा कोटींचे कॉन्ट्रॅक्ट निघाले, काम मात्र होताना दिसून आलेलं नाहीये. मी आता ज्या भागामध्ये उभी आहे या भागात दोन हजार एकोणीस मध्ये जोरदार पूर आला होता. आंबील ओढ्याच्या भागात मी उभी आहे. Ambil Odha हे नाव त्या पुरानंतर पूर्ण महाराष्ट्रातच प्रसिद्ध झालं होतं. इतका मोठा हा पूर होता, इतक्या लोकांची घरं या एका पुराने उद्ध्वस्त केली होती. त्याच भागात मी आत्ता उभी आहे. तुम्ही जर आत्ता पाहिलं तर ज्या ठिकाणी हा पूर आला होता ही तीच बिल्डिंग आहे ज्या बिल्डिंगच्या तब्बल पहिल्या मजल्यापर्यंत पाणी गेलेलं होतं. म्हणजे तसं जर आपण पाहिलं तर बिल्डिंगच्या खाली तळमजल्यावरती पार्किंग लॉट आहे आणि पार्किंगच्या वर पहिला मजला, म्हणजे बिल्डिंगचा तळमजला आणि त्यानंतर पहिला मजला. जर आपण विचार केला तर या बिल्डिंगमधले जे पार्किंग आहे, पार्किंगच्या खालची जी भिंत आहे ओढ्याची, ही भिंत तुटली होती. भिंत तोडून पाणी आत शिरलं, त्यानंतर अनेकांच्या गाड्या वाहून गेल्या आणि हेच पाणी वरती जाऊन पहिल्या मजल्यापर्यंत लागलं होतं. याचा अर्थ पाणी किती असू शकतं याचा अंदाज आपण लावू शकतो. आत्ता पाहिलं तर हे पाणी किती आहे आणि तेव्हा जर आपण पाहिलं तर पाणी किती जास्त प्रमाणात असू शकतं याचा अंदाज आपण लावू शकतो. खरं तर आत्ता पुण्यामध्ये जे काही वातावरण आहे त्या वातावरणामुळे गेल्या कित्येक दिवसात जे रस्ते तुंबतायत, अ, अनेक वस्त्यांमध्ये पाणी शिरतंय, हे सगळं पाहून पुन्हा एकदा आमच्या इथे तशीच परिस्थिती निर्माण होते की काय अशी चिंता इथल्या सगळ्याच नागरिकांना सतावतीये. खरं तर खूप मोठा हा Ambil Odha आहे आणि या Ambil ओढ्यालगत राहणाऱ्या सगळ्याच माणसांना या सगळ्या पुराचा खूप मोठा फटका बसला होता आणि तसंच वातावरण पुन्हा एकदा तयार होतं की काय असा प्रश्न निर्माण होतोय. मी आता या सोसायटीतल्या रहिवाशांबरोबर आहे, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की नेमकं काय घडलं होतं, त्यानंतर कितपत काम झालेलं आहे. चेअरमन आहेत माझ्याबरोबर, काय सांगाल तुम्ही, अ, काय काम झालं, कसं झालं, जेव्हा पूर आला त्यानंतर आत्ताची परिस्थिती काय?
पूर आल्यानंतर आम्ही कळवल्यानंतर ते येऊन फक्त पाहून गेले, काहीही प्रगती नाही. दोन्ही बाजूला त्यांनी हे केले, पुढचं बांधकाम चालू केलं, तिकडचं बांधकाम केलं, पण मधलं बांधकाम काही केलं नाही. एवढ्या आत्तापर्यंत लेखी कंप्लेंट दिलेल्या आहेत, इन ह्याच्यावर बी इंटरनेटवर पण कंप्लेंट दिलेले आहेत, सगळे प्रूफ आहेत आमच्याकडे, पण त्यांनी काही केलं नाही, नुसतं करतो करतो म्हणतात.
तुम्ही काय सांगाल, तुम्ही या सगळ्या पुरामध्ये, अ, स्वतः सक्रिय सहभाग तुमचा होता, जे काही प-, परत व्यवस्थापन करायचं असेल की या सगळ्यामध्ये तुम्ही किती ह्या पूर जवळून पाहिला आणि आत्ता जी काही परिस्थिती पुण्यामध्ये पुन्हा एकदा उद्भवतीये की काय असा प्रश्न पडतोय, कारण नालेसफाई झालेली नाहीये, तर त्यावरती काय वाटतं?
पंचवीस सप्टेंबर दोन हजार एकोणीसला हा पूर आला. आता याचं मेन रिझन आहे, टेरीने एक रिपोर्ट दिलेला आहे की इथून पुढचा पाऊस हा क्लाउड बस्टिंग होईल, म्हणजे कमी वेळात जास्त प्रक प्रमाणात पाऊस पडेल. आता नाल्याची जी क्षमता आहे त्यापेक्षाही पाणी पा पाऊस पडल्यामुळे ती वाढली आणि त्या दिवशी अक्षरशः एक अर्धा तासात पूर्ण खालचं बेसमेंट आणि त्यानंतर वरच्या जवळजवळ एक दीड फुटापर्यंत पाणी होतं.
इथपर्यंत पाणी होतं.
आणि आमच्या बिल्डिंगची एक जी कंपाऊंड वॉल आहे तिथनं जर साधारण ती कंपाऊंड वॉल ब्रेक करून आठ ते दहा गाड्या फोर व्हीलर गेल्या. आता त्यानंतर कारवाई काय झाली, तर त्यानंतर कारवाई करण्यापेक्षा आम्ही आमच्या पद्धतीनेच काम करून घेतलं. शासनाची ह्याच्यात मदत नाही झाली आम्हाला. दुसरी गोष्ट, आम्ही गेले अनेक वर्षे ही जी कंपाऊंड वॉल आहे ह्याची दुरुस्ती करायचा अनेक अर्ज केलेले आहेत, प्रत्यक्ष नाला डिपार्टमेंटला भेटलेलो आहे, परंतु कोणी लक्षच देत नाही आहे याच्यात. आता इथून पुढं पूर आला तर काय होईल, तर एकोणीसपेक्षा दोन हजार चोवीसला पूर आला तर त्याच्यात एक कारण महत्त्वाचं असं आहे की पूर्वी हा नाला जो इथून शंभर मीटर जे बघताय तिथनं असा चंद्रकोर आकारातनं चारशे मीटरनी वाहत होता.
एकवीसमध्ये त्या नाल्याचं सरळीकरण झालं, तो दोनशे मीटर झाला. त्यामुळं याचा बेनिफिट होईल का ह्याच्यात अजून वाढ होईल हे पूर आल्याशिवाय कळणार नाही. कारण आता ते पाणी चारशे मीटरनी जात होतं, ते आता दोनशे मीटरनी जाणार आहे. त्यामुळे त्याचं स्पीड वाढणार, सगळं होणार. आता ह्याच्यात नाला डिपार्टमेंटमधनं काम काय होतं, तर आमच्या मते आम्ही गेले चार पाच वर्ष बघतोय काही काम होत नाही. माणूस येतो, थोडा वेळ काम करतो आणि टेंडर पास पण होतं, निघून जातो. कारण बेसिक नाल्याची स्व स्वच्छता जी आहे तर हे पाणी काही न कात्रज तलावाचं नाही आहे, हे ड्रेनेजचं पाणी आहे. आणि ड्रेनेजनुसार एस टी पी लाईन ज्या आहेत त्या एस टी पी लाईननी जर पाणी पूर्ण नाला म्हणजे प वॉटर फिल्टरकडे नेलं तर नाल्यात पाणीच दिसणार नाही. राहिलं पा पावसाचं पाणी, हा प्रकार वेगळा आहे. तेव्हा आत्तापर्यंत असं आशादायी काही नाही आहे. यावर्षी पण टेंडर निघाले पण कुठंच काम नाही आहे. आमच्या भागातलं काम झालेलं नाही आहे.
अ, तुम्ही आत्ताच सांगितलं की नाले सफाई स्वच्छता करणं खूप गरजेचं आहे. यंदाच्या वर्षी पुण्यात कुठेच नाले सफाई योग्यरित्या झाल्याचं दिसून येत नाहीये. इथली नाले सफाई कधी शेवटची झाली होती किंवा तुम्हाला काय आठवतंय कधी झाली होती काही?
इथली नाली सफाई झाली ती मागच्या वर्षी दोन अडीच वर्ष झाली आहे, दोन वर्षाच्या पूर्वी झालेली.
यंदाच्या वर्षी झाली.
नाही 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 यंदाच्या वर्षी झालेलं नाही आहे. कारण यंदाच्या वर्षी कुणीच आलेलं नाही इथं. कारण आमचं लक्ष असताना नाले सफाई करताना आम्ही पण लक्ष देऊन हे करा ते करा सांगतो. पण नाले सफाई म्हणजे काय हा महत्त्वाचा प्रश्न आहे. नाला सफाई कसा करणार? म्हणजे आल्यावरती हे जे दिसतंय तुम्हाला सगळं डबर किंवा इथली झाडं वाढलेली किंवा इथं कुठंतरी अटकावे की जेणेकरून पाणी थांबणार आहे, याचा परमनंट इलाज केलाच जात नाही आहे. आणि एस टी पी लाईनवरती तर महानगरपालिका शून्य आहे. कारण दोन दोन फूट जोडली की पुढच्या फुटाला ओपन असती, त्यामुळे नाले सफाई काय होणार? हा विषय
अ, नक्कीच या ठिकाणी आणखीन काही नागरिक आहेत. काका, तुम्ही काय सांगाल? तुम्ही ही परिस्थिती जवळून अनुभवता.
आणि आता आम्हाला हे काही बांधून दिलं आहे बारकं, पण त्याच्या खाली आता जवळजवळ सात आठ फूट अजून परत खिंडार पडलं आहे आणि ते पूर्ण आमच्या आतमध्ये शिरतं आहे, घुशी शिरत आहेत. त्याच्याविरुद्ध कंप्लेंट भरपूर केल्यात आम्ही, पण त्याचाही काही फायदा नाही होत आहे. म्हणजे कचरा तसाच आहे.
स्थानिक लोकप्रतिनिधींशी वगैरे बोललात का याबाबत?
आम्ही आता बऱ्याच जणांशी बोललो आहे किंवा कंप्लेंटसुद्धा भरपूर दिल्यात, पण ते काय कंप्लेंट क्लोज करून टाकतात लगेच, नंतर मग काही त्याला घेणं देणं नसतं कॉर्पोरेशनला. येऊन एखादा अधिकारी पाहून जातो, करतो करतो म्हणतो, परत काय होत नाही.
अ, तुम्ही काय सांगाल? तुम्ही या सगळ्यामध्ये खूप अ, जवळून या सगळ्या प्रोसेसमध्ये होतात. अनेकदा तुम्ही स्वतः अर्ज केलेले आहेत, तक्रारी केलेल्या आहेत. अजून ज- आत्ता जी परिस्थिती पुण्यामध्ये आहे यामुळे आणखीन कुठेतरी एक भीती निर्माण झाली आहे?
निश्चित. आता परवाच्या पावसाने जो रिपोर्ट आला की पावसाळी लाईन आहे त्याच्यात कुठेतरी पाण्याची लाईन आडवी गेली, केबल आडव्या गेल्या, परत जे चेंबर्स आहेत ते चेंबर्स पूर्वी चेंबरमधनं ड्रेन जो जायचा तर आता ती चोरीला जातात म्हणून सिमेंटचे चेंबर टाकलेत, त्याच्यातनं तेवढं ड्रेन वाहून जात नाही आहे. म्हणजे प्रशासन पहिल्यापासून जी मेथड करते आहे त्याच्यानुसार आज इथून पुढं जर पाऊस पडला, आणि पाऊस पडणार, हा काही कुणा येत नाही, हा पर्यावरणाचा क्लाउ आणि क्ला क्लाउड ब्लास्टिंग होणारच आहे. परवाचा पाऊस बघता, दररोजचा पाऊस बघता, तर कमी वेळात जास्त पाऊस पडतो, तर वॉटर कॅरिंग कपॅसिटीच कमी झालेली आहे ना, त्यामुळे पा पूर येणार, सगळं होणार. आता हा पाऊस जो परवा पडला याच्यात जर चेंबर्स प्रॉपर असते, पूर्वी जी कामं केली त्याच्यात इन्स्पेक्शन बरोबर झालं असतं की बाबा पावसाळी गटारी लाईनमध्ये पाण्याची लाईन जाते का नाही, चेंबरला जो काही पाणी येणार तो पाणी बरोबर चेंबरमध्ये मॅक्झिमम जातं का नाही, म्हणजे चोरी होत नाही म्हणून सिमेंटचे लावले, सिमेंटचे ह्याला होल कमी असतात किंवा काय, त्याच्यामधनं पाणी थोडं वाहून जातं, थोडं वरतीच राहतं. म्हणजे प्रशान प्रशासन हे ब टेक्निकली पण बघत नाही आहे काही. मग टेंडर सगळी पास होतात येत ना, जो पुणेकर कर देतोय त्याचं सगळं व्यवस्थित विल्हेवाट लागली जाते. मग उदाहरणार्थ टेंडर इथं दिले, काम तर झालेलं आहे.
यावर्षी अकरा कोटीचं टेंडर निघालं.
मग तेच सांगतो ना, अकरा कोटीमध्ये आमच्या इथं तर काय नाही झालं,
काहीच नाही, एक पैसा पण नाही.
म्हणजे आमच्या इथं आलेच नाही नाले सफाईला. जो पाऊस पडला त्याच्यात नाला काही प्रमाणात साफ झाला आहे, म्हणजे त्यातनं काही वाहून गेलेलं आहे.
मेन म्हणजे दर एक महिन्या दोन महिन्यांनी अधिकारी बदलतात. पुढचा अधिकारी म्हणतो की आम्हाला काय माहिती नाही, आधी आधीच्या माणसानं काय केलं आहे. तो एक मोठा प्रश्न आहे. म्हणजे.
दुसरी गोष्ट, आम्ही जी ऑनलाईन कंप्लेंट करतो ना, त्या ऑनलाईन कंप्लेंटला काय होतं, ती जाती पुढं फॉरवर्ड केली जाते कन्सर्न डिपार्टमेंटकडं आणि त्याच्यानंतर क्लोजर रिपोर्ट येतो. म्हणजे ऑनलाईनला पण, म्हणजे आता तोंडी जाऊन द्या, ऑनलाईनला पण ही अशी माल प्रॅक्टिस चाललेली आहे की कंप्लेंट टाकल्यानंतर ती क्लोजर झाली का तर काम झालं, याचा कोण आढावा घेणार ना. बरं, आम्ही किती अर्ज करणार, किती फॉलोअप घेणार, ह्याला मर्यादा आहे ना. शेवटी नाहीच होत म्हटल्यावरती आता मग पुढचं पुढं बघू.
आता जसं आपल्याला काकांनी सांगितलं की आणखीन खाली खिंडार पडतंय इथं खाली, तर यंदाच्या वर्षी धोका खूप जास्त आहे.
निश्चित
महानगरपालिकेला काही आव्हान कराल, सूचना द्याल, सल्ला द्याल एखादा?
महानगरपालिकेला कालच आयुक्तांनी जी आता आज प्रेसमध्ये वाचलं आम्ही, सगळ्या डिपार्टमेंटला त्यांनी इन्स्ट्रक्ट केलं, पण नुसतं इन्स्ट्रक्ट करून त्याचं सुपरविजन झालं पाहिजे. म्हणजे आता पाऊस किती पडणार, काय पडणार हे कुणाच्या हातात आहे नाही, पण रिपोर्ट आहेत. त्याप्रमाणे त्यांनी नाले स्वच्छ करण्यापेक्षा त्या त्यावेळेस आपत्कालीन व्यवस्था तर ॲक्टिव्ह केली पाहिजे. यावेळेस आपत्कालीन व्यवस्था नव्हतीच परवा दिवशी, कारण शनिवारी आणि राय शुक्रवारी झालं तर आपत्कालीन व्यवस्था काहीच नव्हती, ॲक्टिव्हच नव्हती. म्हणजे सल्ला हा देऊ इच्छितो की एवढं डिपार्टमेंट आहे, सशक्त डिपार्टमेंट आहे, म्हणजे डिपार्टमेंटमध्ये मॅनपॉवर नाही, काय नाही असं नाही आहे, पण त्यांनी आत्मीयतेने, सहानुभूतीपूर्वक आपण टॅक्सपेअरला, टॅक्सपेअर असू, म म्हणजे ह्युमन राईट्सच्या विषयाने जर आप विचार केला तर ह्या गोष्टीत काही प्रमाणात ते सोल्युशन काढू शकतात. पूर आल्यानंतर काय होणार, तर पूर आल्यानंतर त्यावेळची जी रेमिडीज आहे तेवढी क्लिअर होईल, पण परमनंट रेमिडीज करायला म्हणजे पूर आल्यानंतर काय करावं ह्याच्यासाठी त्यांनी एक कुठली तरी प्लॅनिंग करावं ना. प पुण्यात दरवर्षी पूर येतो आहे का आजच नाही आहे. एकोणीसला बघितला आहे, दोन वर्षापूर्वी बघितला आहे. थोडा पाऊस झाला की पुणं तुंबतं आहे. म्हणजे स्मार्ट पुणं हे तुंबलेलं पुणं झालेलं आहे. म्हणजे याच्यात स्मार्ट सिटीसाठी जे काही कन्सेप्ट आले त्याच्यात नाल्याला पण आले असतील, नदीला पण आले असतील, हे सगळं आलं ना. म्हणजे थोडक्यात नदीच्या दृष्टीने पण वॉटर कॅरिंग कॅपॅसिटी कमीच करतात ते आणि सुशोभीकरण करतात ते. उद्या जर इकडचं पाणी वाढलं, नदीला पाणी असेल तर हे पाणी रिव्हर्सच मारणार आहे, बरोबर आहे का नाही? मग रिव्हर्स मारणार असेल तर प तुंबणारच आहे आणि सगळ्या गोष्टी होणारच आहे. पण त्या काळात काय करता येईल, म्हणजे त्या पिरियडला जो पॅनिक झालेला विषय असतो त्या काळात, कारण ज्यावेळेस एकोणीसला पूर आला तेव्हा महिनाभर आमच्या लाईटी नव्हत्या, लिफ्ट चालू नव्हत्या, पाण्याची योजना नव्हती. ते महिना आम्ही कसा काढला आम्हाला माहिती, कारण काही काही लोक जे ज्येष्ठ नागरिक होते काय ते खाली येऊ शकत नव्हते, काहींनी तर बाबा दुसरीकडे शिफ्ट झालते. म्हणजे ह्या बिल्डिंगमध्ये पंच्याहत्तर जणं असतील तर अगदी पंधरा सोळा जणं राहिले होते. मग त्याच्यात तो गाळ काढायचा आहे, हे करायचं आहे, ते करायचं आहे, अनेक गोष्टी होत्या. ते महिना ते दीड महिना काम चाललं. मग परत आलं तर काय होईल, तर त्याच्यापेक्षाही भयानक होईल, कारण दिवसेंदिवस ह्याच्यावरचा लोड वाढतोय. इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे पाणी वाहून न्यायची कपॅसिटी कमी झाली तर पूर येणारच आहे. हा ह्या विषयाने कॉर्पोरेशननी काहीतरी हे केलं पाहिजे.
आंबील ओढ्याला चार वर्षांपूर्वी पूर आल्यानंतर या सगळ्या ओढ्याच्या बाबतीत अनेक राजकीय मंडळी असतील किंवा समाजसुधारक असतील, समाजकार्य करणारे अनेक लोक पुढे आली, त्यांनी या सगळ्यावरती अभ्यास केला. अ, असेच एक नेते माझ्याबरोबर आहेत, मनसेचे नेते ॲडव्होकेट गणेश सातपुते आहेत. त्यांनी स्वतः या सगळ्या प्रकरणामध्ये सखोल अभ्यास केलेला आहे. सर, काय सांगाल, तुमचं निरीक्षण काय आहे, तेव्हापासून आतापर्यंत नेमक्या काय सुधारणा झाल्या?
या हा जो Ambil Odha आहे त्याच्या लगत ह्या झोपडपट्ट्या आहेत आणि ह्याच्यामध्ये दोन हजार एकोणीसला इथं तुम्हाला आठवत असेल तर एकोणीसला पार इथं पाणी घुसलेलं होतं. त्या गोष्टीला आता मला वाटतं पाच वर्ष होऊन गेलेत. इथले जवळजवळ तीस ते पस्तीस कुटुंब होती, तीस पस्तीस कुटुंब तीन महिने इथं शाळेमध्ये त्यांचा निवास होता आणि इथली पूर्ण त्यांची घरं वाहून गेलेली होती. त्यावेळेस आपण आपल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आंदोलनं केली आणि त्याच्यामध्ये राम सरोदे इथं स्थानिक आहेत ते, तर पस्तीस दिवस ह्यांनी पस्तीस दिवस शाळेत राहून काढले. त्याच्यानंतर महानगरपालिकेकडनं मदत आली, सगळ्या गोष्टी झाल्या. त्याच्यानंतर मला असं वाटतं की ह्या जे रिटेनिंग वॉल दिसते ही ही त्याच्यानंतर बांधलेल्या आहेत ह्यांच्या सुरक्षिततेसाठी. त्याच्यानंतर आपण ह्यांच्याकडनं ह्यांची घरं बांधून घेतली महानगरपालिकेकडनं आणि ह्यांची तात्पुरती व्यवस्था त्यावेळेस केली. पण दरवेळेस एकोणीसपासून दर पावसाला हे घाबरत राहायचे, पाऊस आला की भीती वाटायची की इथं पाणी घुसणार. त्या प्रक्रियेमध्ये ह्यातला ओढा जो आहे त्याचं सरळीकरणाचं काम चालू होतं आणि तो तो य- अगदी पुण्यातल्या प्रत्येक माणसाला माहिती आहे की याच्यावर कशी कारवाई झाली आणि कशा पद्धतीने हा ओढ्याचं सरळीकरण झालं. पण ते कायदेशीररित्या झालं असं म्हटलं जातं. कोर्टाने त्याच्यामध्ये न्याय दिला आणि आता सरळीकरण होतंय. आता सरळीकरण जर बघितली झालं आता ओढ्याचं सरळीकरण, तर सरळीकरणामध्ये ही रिटेनिंग जी वॉल आहे ती नेमकी इथपर्यंत आली आणि पस्तीस कुटुंब इथं राहत आहेत. आता ही रिटेनिंग वॉल एवढीच आहे तर आता ही भीती आहे की परत इथं पाणी घुसतं का काय. आणि त्याच्यामध्ये हा जो र- हे पाईप पडलेले आहेत ते मी गेले तीन वर्षापासून हे पाईप बघतोय. या नवीन बिल्डिंगही होताना दिसत आहे, त्याच्यामध्ये हा तुम्हाला राडारोडा पडलेला दिसतोय, तो वरनं पडलेला राडारोडा आहे, काही वाहून आलेला आहे, काही दगडी आहेत, पण हे कुठेही काढलं जात नाही आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीने पाऊस आपण बघतोय पुण्यामध्ये येतोय आणि तो जो सरासरी पाऊस एका वेळेस येणं ही सुद्धा इथल्या झोपडपट्टीतल्या लगतच्या लोकांची ही भीती आहे आणि ऑलरेडी त्यांच्या मनामध्ये ती भीती बसलेलीच आहे, पण त्याच्यावर कोण काही करताना अजून पण दिसत नाही आहे. आता इथं हा जो बघितला तर हा प्लॉट ह्याच्यामध्ये भराई झालेली आहे, याला कंपाऊंड पडलेला आहे, प्रत्येक ठिकाणी पत्रे लागलेले आहेत, पण रिटेनिंग वॉल मात्र अजूनपर्यंत काही कंप्लीट झाली नाही. आणि ह्याच्यावर आम्ही प्रचंड वेळा वेगवेगळे विषय महानगरपालिकेमध्ये केलेले आहेत आणि ह्या पूर्ण ओढ्याचा अभ्याससुद्धा केलेला आहे. तर या ओढ्याच्या बाबतीमध्ये प्रशासनाने, सरकारने खरं जागं राहिलं पाहिजे, सतर्क राहिलं पाहिजे, कारण ह्याच्यामध्ये जीवितहानी झाल्यावरच आपण शहाणे होणार आहोत का, हा वास्तविक पाहता प्रश्न आहे. आता ह्या लोकांना बिल्डरच्या माध्यमातून घरं मिळालेली आहेत, पण त्याच्यामध्ये अनेक लोक अजूनसुद्धा इथं राहत आहेत. त्याच्यामध्ये राहण्यामध्ये की, की त्याच्यामध्ये अधिकृत आणि अनधिकृत ह्या गोष्टी आहेत की त्यांना आपण काय म्हणतो रे त्याला फोटोपासचा विषय आहे. परत पात्र अपात्र यादीमध्ये त्यातली पात्र अपात्र यादीमध्ये वीस पंचवीस लोकांना पात्र म्हणून मिळाले आहेत. अपात्र यादीमधली लोक एस आर एमध्ये भांडतायत आणि अशा परिस्थितीमध्ये ही लोकं इथं राहत आहेत. आज ज्या पद्धतीचा पाऊस आता दोन वेळा येऊन गेला पुण्यामध्ये, तर पाऊस बघता ह्या लोकांमध्ये आता भीतीचं वातावरण आहे. रिटर्निंग वॉल अर्धी आहे, इथे हे जे हा गॅप बघताय, या गॅपमध्ये पाणी घुसलं तर ह्या लोकांच्या जीवाला धोका आहे. तर प्रशासनाने, महानगरपालिकेच्या आणि सरकारने याची काळजी घ्यावी, नाहीतर भविष्यामध्ये इथं काय झालं तर मग आम्हाला ह्याच्यामध्ये सरकारला आणि टोटल महा महापालिका प्रशासनाला आपण ह्याच्यामध्ये काय त्याला म्हणतो दोषी ठरवलं पाहिजे असं मला वाटतं. आणि ह्याच्यामध्ये ही जी स्थानिक मंडळी आहेत ही लोकं तर आहेच इथं, आता ह्यांच्याशी बोलून घ्या काय परिस्थितीमध्ये ही लोकं राहतात. मी तर सातत्याने पाच वर्ष करतोयच आहे.
अ, सर, आता यंदाच्या वर्षी सुद्धा जवळपास अकरा कोटींचं कॉन्ट्रॅक्ट निघालंय नाले सफाईचं. नाले सफाई झाल्याची मात्र कुठेच दिसत नाही. हा एक पर्सनल हा जर Odha पाहिला तर सगळा राडारोडा इथल्या इथेच आहे, इथे कुठलीच नाले सफाई झाली नाही. या सगळ्यामध्ये नेमकं कसं पाहताय तुम्ही की अकरा कोटींचं कॉन्ट्रॅक्ट निघतं मात्र काम होत
तुम्ही एकंदरीत बघितलं आता पेपरला रोज दोन दिवस झाले, अकरा कोटी गेले कुठं, बरोबर आहे. न म्हणजे जेवढे नाले आहेत, जे नाले अगदी त्याचं म्हणतो की नाल्याची साफसफाई झाली का, आणि जर साफसफाई झाली असेल तर मला वाटतं की हे रस्त्यावर जे पाणी आहे, एक एक दोन दोन फूट तीन तीन फूट पाणी रस्त्यावर आपण तुंबताना बघतोय. आत्तापर्यंत पुणे शहराच्या इतिहासामध्ये एवढं पाणी कधीच रस्त्यावर आलं नव्हतं, ते येताना दिसतंय. पण हे जे नाले आहेत ते साफ केलेत का, गटारं साफ केलीत का, हे आपल्याला कळत नाही. पण हे जे तुम्ही ओढ्यामधले बघताय ना, तर हा Odha एकदम तुम्ही बघताय तर आहे का तो वाटतोय स्वच्छ केल्यासारखा?
किती पाईप पडलेत, किती वर्षासाठी पडलेले आहेत. उद्या ह्याच्यात पाणी आलं तर हे अशा पद्धतीने जर ह्याच्यामध्ये पडलेलं असेल तर मग काय लोकांचं, म्हणजे तुम्ही अकरा कोटीचं बोलताय तर अकरा कोटी गेले हे पुणेकरांनी विचारलं पाहिजे. आमच्यासारख्यांना तर प्रश्न आहे. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून काल आंदोलनसुद्धा केलेलं आहे आम्ही. व जे महानगरपालिकेचं प्रशासन आहे त्याला जाब विचारण्याचं काम सातत्याने आम्ही करतोय. इथं तुम्हाला वाटतं मी रामभाऊनी आम्ही सगळ्या इथल्या लोकांना बोलून शेकडो वेळा इथं आम्ही अशा बाईट दिलेल्या आहेत, शेकडो आंदोलनं केलेली आहेत. काही काही वेळेस दोन तीन महिला इथं वयस्कर आहेत, त्या त्या प्रत्येक वेळेस असायचे की आम्हाला ह्यातनं सोडवा म्हणायच्या, आणि त्यात महिला आज गेलेल्या आहेत, वयामानाने ते वारल्या बिचाऱ्या, पण त्यांना काय आपण न्याय देऊ शकलो नाही, ह्याचं खरंच वाईट वाटतं. तर ह्याचा खरं प्रशासनाने सिरियसली विचार करावा आणि हा जो प्रश्न आहे आंबीलओढ्याचा आणि इथल्या स्थानिक लोकांचा हा प्रश्न खऱ्या अर्थाने सोडवावा असं मला वाटतं. आता स्थानिक लोक आहेत त्यांना तुम्ही विचारू शकता काय ते.
अ, नक्की या ठिकाणीचे अ, स्थानिक नागरिक आहेत. गेल्या तीन चार दिवसात जो जोरात पाऊस झाला, मुसळधार पावसामध्ये अ, अक्षरशः पुण्यातले सगळे रस्ते तुंबले होते. त्यावेळेस या वस्तीमध्ये सुद्धा पाणी शिरलं होतं. काय सांगाल, अ, दोन चार दिवस पाऊस झाला, नेमकी काय परिस्थिती तुमच्या वस्तीत?
काल मागच्या दोन दिवसामध्ये जो पाऊस झाला त्याच्यामुळं इथं जी संरक्षक भिंत पाहिजे पूर पूर आल्यानंतरची ती काही बांधलेली दिसत नाही, अर्धवट अवस्थेत तुम्हाला दिसते बघा. त्याच्यामुळे ह्या गॅपमधनं जे पाणी वस्तीमध्ये शिरण्याचा खूप धोका आहे. त्याच्यामुळं प्रशासनाने या ठिकाणी ही जी गॅप आहे ती भरून काढून संरक्षक भिंत बांधावी. तसंच इथले काही एस आर एच्या पात्र अपात्राच्या यादीमध्ये काही अपिलामध्ये काही घरं आहेत तिथं शिल्लक, काही कुटुंब राहतात, त्यांना संरक्षण मिळेल. त्यामुळं प्रशासनाने नाल्यामध्ये बघताय तुम्ही, नाले सफाई काही झालेली दिसली नाही आम्हाला. राडारोडा तसंच पडला आणि कालच्या पावसामुळे ते जे काही राडारोडा जास्तीचा होता ते वाहून खाली पण गेला, त्यामुळे तुम्हाला आता मोकळं दिसतंय, पण नाले सफाई झाल्याचं काही दिसत नाही या भागामध्ये. आणि लवकरात लवकर इथल्या लोकांना संरक्षण मिळावं यासाठी इथं काही जी गॅप आहे तिथं संरक्षक पूर्व संरक्षक भिंत बांधावी आणि एस आर एच्या माध्यमातून पुणे महानगरपालिकेतून इथले जे काही लोक अपिलामध्ये आहेत, अपात्रेमध्ये आहेत, त्यांचा लवकर निकाल लावावा हीच विनंती आहे प्रशासनाला.
अ, तुम्ही काय सांगाल, किती वस्त्या आहेत, किती घरं आहेत या ठिकाणी आणि किती कुटुंबांना या पुराचा यावेळेस धोका आहे?
तीस ते पस्तीस घरं आहेत, त्याच्यामध्ये पात्र अंदाजे वीस बावीस असतील आणि अपात्र पंधरा एक असतील. आणि पुराचं जर म्हणणं गेलेत ना तुम्ही, हे पाणी आलं होतं इकडे बॅक साईडला एक मंदिर होतं, ते मंदिर पण आहे ना पाण्याने अं, म्हणजे नाही का वाहून गेलं. तिथं आता काहीच राहिलेलं पण नाही आहे, मंदिराचं एक विटकर पण नाही आहे तिकडे, ढासळलं ते मंदिर पूर्ण.
काल परवाच्या पावसात.
हो बरोबर, पा काल पा परवाच्या पावसामध्ये बरोबर.
मग या सगळ्या परिस्थितीवरती आता जर तुम्ही अ, महानगरपालिकेकडे पुन्हा एकदा जाणार आहात का किंवा काय अपील काय करू इच्छिता?
शंभर टक्के जाणार तर आहोत आम्ही.
जावं लागणार, जायची वेळ दिसती, पाऊस खूप आहे असं वाटतंय.
जा हो जा जाण्याची तर वेळ आहेच, शंभर टक्के जाणार तर आहेच. आता त्यांना बोलावं तर लागेल.
पुराचं काय सांगू शकत नाही, पूर कधी परत येऊ शकतो आणि पावसाळा सुरू झाला आहे आत्ताशी, त्यामुळे पुढच्या काळामध्ये पूर भरपूर येऊ शकतो. त्याच्यामुळं हे भिंतीचं काम लवकरात लवकर करावं यासाठी आम्ही प्र पुणे महानगरपालिकेकडे जाणार आहोत.
अ, माझ्याबरोबर हे सगळे रहिवासी होते, त्याचबरोबर गणेश सातपुतेंनी आपल्याला या सगळ्या बाबतीतली अधिकची माहिती दिली. अनेक वर्षांपासून इथे संरक्षक भिंत व्हावी, ती भिंत पूर्ण रस्त्यालगत व्हावी, जिथे जिथे वस्त्या आहेत त्या वस्त्यांचं अ, दुसरीकडे पुनर्वसन व्हावं, अशा प्रत्येक प्रकारावरती सगळ्याच अ, बाबींवरती काम केलं जातंय. मात्र हे काम जे आहे ते अतिशय संथ गतीने चालू असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळेच जी परिस्थिती दोन वर्षांपूर्वी होती तीच परिस्थिती अजूनही आहे. ही भिंत जी आहे ती दोन वर्षांपूर्वीपर्यंत जेवढी बांधलेली होती तेवढीच अजूनही बांधलेली आहे. तीन चार वेळा पुण्यामध्ये पूर येऊन गेलेला आहे. आता मात्र पुन्हा एकदा तसाच पाऊस झाला आणि पुन्हा जर पूर आला तर आम्ही कुठे जायचं हा प्रश्न या नागरिकांनी उपस्थित केला आहे. कारण इथल्या जर घरं बघितली तर अगदीच अ, खूप मातीची घरं आहेत, काही पत्र्यांचे शेड आहेत. अशा परिस्थितीत हे सगळे नागरिक इथे राहतात. जर मध्यरात्री पुन्हा एकदा तशी काही घटना घडली तर मात्र आमच्या जीविताची सुरक्षा कोण करणार हा एक खूप मोठा प्रश्न उपस्थित होतो. आणि या सगळ्यामध्ये महानगरपालिका मात्र कुठेही आपल्याला अजूनही जागी झाल्याचं पाहायला मिळत नाही. अर्थात अ, कालच आपल्याला आयुक्तांनी, आयुक्त जे आहेत राजेंद्र भोसले यांनी सर्व अधिकाऱ्यांना तशा सूचना दिलेल्या आहेत. मात्र केवळ आता सूचनाच दिल्या जाणार की त्यावरती खरंच काही काम पण होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.